Mumbai Ahmedabad महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. वर्सोवा पुलावर Mumbai च्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू असल्यामुळे मोठी कोंडी होती. दररोज अशा प्रकारे वाहतूक कोंडी होत असल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि त्याचमुळे अशा पद्धतीनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतायत. वाहतूक कोंडीमुळे प्रवासी मात्र हैराण झाले, त्यांचे रोज हाल होत आहेत. दरम्यान वर्सोवा पुलाजवळून वाहतूक कोंडीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
Mumbai Ahmedabad महामार्गावरील वर्सोवा पुलाजवळ सध्या मी आहे. माझ्या मागे आपण पाहतोय वाहनांची भली मोठी रांग लागलेली पाहायला मिळते. खरं तर ही दृश्य रोजचीच झालेली आहेत. Mumbai Ahmedabad महामार्गावरती दररोज वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे नागरिक किंवा प्रवासी आहेत ते अक्षरशः हैराण झालेले पाहायला मिळत आहेत. अगदी वर्सोवा पुलापासून ते ससूनवघर पर्यंत 8 ते 10 किलोमीटर पर्यंत जवळपास या वाहनांच्या लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत. खरं तर घोडबंदर जवळ गायमुख जवळ ज्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे, रुंदीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे अवजड वाहनांमुळे महामार्गावरती ही कोंडी वाढलेली पाहायला मिळते. दररोजची ही दृश्य आहेत, त्यामुळे अक्षरशः नागरिक हैराण झालेले आहेत.